नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान कोळेवाडी इथं अं, भरवलेलं आहे. तर आम्ही चाललोय तिकडं. तर माझ्याबरोबर कोण कोण आहे इकडे बघा, इकडं माणिक शेठ आहेत, ते सध्या गाडी चालवत आहेत. तर अं, काही वेळात आम्ही तिथं पोहोचणार आहे. तर अं, तुम्हाला पोहोचल्यावर तुम्हाला सगळ्या मैदानावरचं नामवंत बैल तिथं पण आलेलं आहेत. म- उदाहरणार्थ बकासूर, मथुर, महिब्या स- असे नामवंत बैल तिथं आलेला आहे आणि त्यांनाही आपण दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, कोळेवाडीमध्ये आम्ही आलेलो आहे. तर अं, आता जस्ट आम्ही मैदानापाशी पोहोचत, थोडंच राहिले आपण मैदानापाशी जायला. तर आता जस्ट आपण गावाकडे पोहोचलो.
आतच नाही ती गाडी.
आता होय होय.
हा.
तर मित्रांनो, आपण अं, आलेलो आहे इथं अं, कोळेवाडीमध्ये मैदान, त्या पलीकडे साईडला मैदान भरवलेलं आहे. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कोळेवाडी इथे हे मैदान भरवण्यात आलेलं आहे, बघू शकता. प्रमाणे आपण सुट्टीपासून वर चाललेलो आहे. जिथं निकाल लागतो तिथं नेहमी आलो की आपण डायरेक्ट सुट्टीपासून पोहोचतो. तिकडं माणिक शेठ आहेत, सुट्टीकडे निघालेला आहेत. आपण वर निकालाकडे निघालेलो आहे. बघू शकता बैल चालले आहेत खाली. गटातले बैल पळाय निघालेत खाली. पन्नाच्या पुढचे गट चालू होणार.
ऋतिक ड्रायव्हर मनवचा छप्पन मध्ये गाडी आणायला जा खाली. रमेश नाणार आणि कोळकेवाडीकरांची तेजस सोनूभाई यशोदा शिर्के, प्रिन्स विरा ग्रुप जुनी डोंबिवली कोकणची गाडी या ठिकाणी सुंदर अशी सेमीला पात्र ठरली. त्याबद्दल समालोचन करण्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शिर्के यांना आपलं मनपूर्वक धन्यवाद.
तर गट पाडण्यासाठी सर्व मैदान बैल खाली चाललेले आहेत, बघू शकता. मित्रांनो, इकडे बघू शकता बैल बांधलेत. इकडे बघू शकता कॉकटेल आहे.
तू कुठे आहे? ठीक आहे, सांगतो त्याला.
पण इकडं हिंद केसरी कॉकटेल इथं आहे. हा हिंद केसरी कॉकटेल बसलेला आहे. हे त्यांचं सहकार्य. तर इकडं बैल बिल सगळे म्हणजे बांधलेले आहे प्रॉपर मध्ये. आता दादू शेठ आपल्याला घावलेला आहेत. दादू सर फर्स्ट ब्लॉग मध्ये आलेत. इकडं आपला बाबू आहे.
चला, संकेतला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा महत्वाचं.
तर आता आपण सबस्क्राईब करा. तर इकडे बघू शकता गर्णिकेचा राजा आहे. तर हा गर्णिकेचा राजा आहे इकडं.
आपण घरणिकेचा राजा बघितलाय, तर आता आपण बकासूर बघणार आहे. आपण मथुरकडे जाणार आहे. मथुरला तर बघितलंच पाहिजे, तो तर राज करतोच करतो. तर मित्रांनो, आता आपण मथुरपाशी निघालेला आहे मथुर दाखवायला.
एकटा पळायला बैल कुंभारले एकटा पळायला बैल.
कुठला एकटा पडला?
हम्म.
हा, मग एक व्हिडिओ व्हायरल होता. तर हा बैल मागच्या याला कोणी पेहरा दिला नव्हता, हा बैल एकटाच पडला होता. हाच तो बैल, त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला, बघू शकता मित्रांनो. म्हणजे एकटं पळून त्यानं सिद्ध करून दाखवला. चला दादू, आपण जे आता बैल बघितला त्याबद्दल तुला काय हिस्ट्री माहिती आहे सांग जरा.
गटाला एक नंबर केला, सेमीला पण एक नंबर केला आणि फायनलला दोन नंबर केला आणि एकटा बैलांनी जिद्दीवर केला त्याच्या स्वतःच्या.
हा. हम्म हा, पण ह्याला पेहरा दिला नव्हता का?
असं हा नव्हता त्याला पहिला पहिरा आणि स्वतःच्या मालकानं बैल पळवायला तो शंकर ड्रायव्हर.
मग तरी एकटा पळला शंकर ड्रायव्हर. तर बघू शकता मित्रांनो, हा बैल तो एकटाच पळला होता, त्याला कोणी पेहरा दिला नव्हता, पण त्यानं त्यातूनही एकटा पळूनही नंबर केला होता. तर अशी बैल म्हणजे बघायला कमीच भेटतात. आता मथुरा इकडं आपण मथुर दाखवणार आहे. मथुर मथुर म्हणतात, मथुर राहुल भाई यांचा मथुर. गेला आपण राहुल भाई यांचा मथुर. तर आपण चाललेला आहे मैबे आणि ठाकूर इकडे, ज्यानं ठार जिंकली होती आपला. तर बघू शकता ठाकूर आहे इकडं, हा ठाकूर आहे. मायबे कुठे आहे? आपण मायबेकडे जाऊया जरा. मायबे बघू शकता, ठारचा मानकरी. हा ठारचा मानकरी. आता आपण ठारचा मानकरी मैबे पण बघितलेला आहे.
कुठल्या टॉयलेट आहे ती?
तर आपण चाललेलो आहे मैदानाकडे. बागा पण आलेत बैलगाडी शर्यत बघायला.
अजून एक कापूया, कापूया की चिर कापून येऊ का एक?
नाद हो नाद नको मला.
कट करूया
पब्लिक कसं आहे शेवटी बंडा शेट विषय हार्ड आहे हो.
ओके मध्ये भावा संपला की विषय.
बालाबाय श्रीकांत प्रत्येक अड्ड्यामध्ये गावणार आपला माणूस आहे बापू.
काळ कुठं आहे रे? काळ घरी गेले. बाकी बंडा शेठ या काय पाहिजे.
विचार नाही हो.
आपले दोन खांड गावलेले आहेत, अथर्व कांबळे आणि आपला मोहम्मद शेख. प्रथमेश नाव आहे त्याला, आम्ही लाडाने मोहम्मद शेख म्हणतो. मोहम्मद मोहम्मद अथर्व शेठ ना आत्ताच एंट्री मारलेले आहे. शेठ खाया दे ना. तेच. बांडा शेठ विषय हार्ड आहे हो. बंडा शेठ बांडा शेठ शेवटी विषय हार्ड बांडा शेठचा.
ए माग सारखा, ए माग सारखा पाहिजे म्हणजे मी बरोबर गाव दिसला का? कडेला घे पाक कडेला.
आला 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 बकासूर आला. बकासूर या फायनल मध्ये, या सेमी फायनल मध्ये
सेमी फायनल
बघू शकतो इकडे बकासूर.
नाही नाही पाच नंबरला आहे. कडे ना मारत आहे. नाही गरमी
तर मित्रांनो मित्रांनो आता सेमी फायनल झालेला आहे, तर राहिल्या फायनल. तर आपण फायनलसाठी थांबणार नाही आहे, कारण आपल्याला पुढं काम लागल्यामुळे आपण इथून निरोप घेतोय. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.